ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला चौथा स्कंद. चौथ्या स्कंदातील अध्याय 29वा. 29व्या अध्यायामध्ये आपण पुरंजन उपाख्यानाचे तात्पर्य पाहणार आहोत. प्राचीन बर्ही म्हणाला, भगवन, आपल्या म्हणण्याचे तात्पर्य पूर्णपणे मला समजले नाही. विवेकी पुरुषच याचे तात्पर्य समजू शकतात. कर्माने मोहित झालेले आम्ही नाही. श्री नारद म्हणाले, पुरंजन, नगर निर्माण करणारा जीव आहे जो आपल्यासाठी 1, 2, 3, 4 किंवा अनेक पायांचे किंवा बिनपायांचे शरीररूप नगर तयार करतो. अविज्ञात नावाने ओळखला जाणारा त्या जीवाचा जो सखा तो ईश्वर आहे. कारण कोणत्याही प्रकारचे नाव, गुण किंवा कर्मांनी जीवांना त्याचा पत्ता लागत नाही. जीवाने जेव्हा सुख दुःखरूपी सर्व विषय भोगण्याची इच्छा केली तेव्हा त्याने दुसऱ्या कोणत्याही शरीरापेक्षा 9 दारे, 2 हात आणि 2 पायांचा मानवदेह पसंत केला. बुद्धीलाच तू पुरंजनी नावाची स्त्री समज. हिच्यामुळेच देह आणि इंद्रिये यांच्यामध्ये मी माझेपणाचा भाव निर्माण होतो आणि पुरुष हिच्या आश्रयाने या शरीरात इंद्रियांच्याद्वारे विषय उपभोगतो. ज्यांच्यामुळे सर्व प्रकारचे ज्ञान आणि कर्मे होतात ती 10 इंद्रियेच याचे मित्र होत. इंद्रियांच्या वृत्ती तिच्या सखी होत. इंद्रियांच्या वृत्ती तिच्या सखी होत. प्राण, अपान, व्यान, उदान, समान या 5 वृत्तींचा प्राणवायू हाच नगराचे रक्षण करणारा 5 फणा असलेला सर्प होय. दोन्ही प्रकारच्या इंद्रियांचे नायक मन यालाच 11वा महाबलवान योद्धा समजावे. शब्दादी 5 विषयच पांचाल देश आहे. त्यामध्ये जे 9 दारे असलेले नगर वसलेले आहे त्या नगरात एकेका स्थानावर 2-2 दारे सांगितली होती. ती म्हणजे 2 डोळे, 2 नाकाची छिद्रे आणि 2 कर्णछिद्रे होत. त्यांच्या जोडीने मुख, लिंग आणि गुदा हे 3 आणखी त्यात मिळून 9 दारे होतात. त्यांच्याद्वारेच जो जीव इंद्रियांसह बाह्य विषयांकडे जातो. यांपैकी जे 2 डोळे, 2 नाकाची छिद्रे आणि 1 मुख ही 5 पूर्वेकडील दारे होत. उजव्या कानाला दक्षिणेकडील आणि डाव्या कानाला उत्तरेकडील दार समजावे. गुदा आणि लिंग ही खालच्या बाजूची 2 छिद्रे पश्चिमेकडील दारे होत. उद्योता आणि अविर्मुखी नावाची एका ठिकाणी जी 2 दारे सांगितली होती ती डोळे होत. तसेच रूप म्हणजे विभ्राजित नावाचा देश आहे. त्याचा जीव या दारांमार्फत डोळ्यांच्या साहाय्याने अनुभव घेतो. डोळ्यांनाच सुरुवातीला द्युमान नावाचा मित्र म्हटले आहे. नाकाची दोन्ही छिद्रे नलिनी आणि नालिनी नावाची 2 दारे आणि नाकाचा विषयगंध हाच सौरभ देश होय.
तसेच घ्राणेंद्रिय म्हणजेच अवधूत नावाचा मित्र होय. मुख म्हणजेच त्याच्या नावाचे दार होय. त्यात राहणारे वागिंद्रिय विपण नावाचा मित्र होय आणि रसेंद्रिय रसविद् नावाचा मित्र आहे. वाणीचे कार्य आपण होय व वेगवेगळ्या प्रकारचे अन्न बहूदन आहे. तसेच उजवा कान पितृ आणि डावा कान देवः म्हणविला जातो. कर्मकांडरूप प्रवृत्ती मार्गाचे शास्त्र आणि उपासनाकांडरूप निवृत्ती मार्गाचे शास्त्र म्हणजेच अनुक्रमे दक्षिण आणि उत्तर पांचाल देश आहे. ही शास्त्रे श्रवणेंद्रिय श्रुतधराच्या साहाय्याने ऐकून जीव अनुक्रमे पितृयान आणि देवयान मार्गाने जातो. लिंग हे आसुरी नावाचे पश्चिमेकडील दार आहे. स्त्रीसंग हा ग्रामक नावाचा देश आहे आणि लिंगामध्ये राहणारे उपस्थेंद्रिय दुर्मद नावाचा मित्र आहे. गुदा हे निरृती नावाचे पश्चिमेकडील दार होय. नरक वैशस नावाचा देश आहे आणि गुदामध्ये स्थित पायु इंद्रिय लुब्धक नावाचा मित्र आहे. याखेरीज दोन पुरुष आंधळे असल्याचे सांगितले होते. त्याचेसुद्धा रहस्य एक. ते म्हणजे हात आणि पाय होत. यांच्याच साहाय्याने जीव अनुक्रमे सर्व कामे करतो आणि इकडे तिकडे जातो. हृदय अंतःपुर आहे. त्यात राहणारे मन हे विषूची नावाचा प्रधान सेवक आहे. मनाच्या सत्त्वादी गुणांमुळेच मनाला प्रसन्नता, हर्ष किंवा मोह होतो. बुद्धी ज्या ज्या प्रकारे स्वप्नावस्थेत विकाराला प्राप्त होते आणि जागृतावस्थेत इंद्रियादिकांना विकृत करते, तिच्या गुणांनी लिप्त होऊन आत्मा जीव सुद्धा त्या त्या रूपात त्या वृत्तींचे अनुकरण करण्यास भाग पाडला जातो. वास्तविक तो त्यांचा निर्विकार साक्षीदार आहे. शरीर रथ आहे. ज्ञानेंद्रियरूपी पाच घोडे त्याला जुंपलेले आहेत. संवत्सररूप कालाप्रमाणे न थांबणारा त्याचा वेग आहे असे दिसते, मात्र त्याची गती दिसत नाही. पुण्य आणि पाप ही दोन प्रकारची कर्मे त्याची नाके आहेत. तीन गुण ध्वजा होत आणि पाच प्राण लगाम आहेत. मन लगाम आहे. बुद्धी सारथी आहे. हृदय बसण्याचे ठिकाण आहे. सुखदुःखादी द्वंद्वे जोखड आहेत. इंद्रियांचे पाच विषय त्यात ठेवलेली आयुधे आहेत आणि त्वचा इत्यादी धातू त्याचे आवरण आहेत. पाच कर्मेंद्रिय त्याच्या पाच प्रकारच्या गती आहेत. या रथावर चढून हा जीव मृगजळाप्रमाणे खोट्या विषयांच्या पाठीमागे धावतो. 11 इंद्रिये त्याची सेना आहे आणि पाच ज्ञानेंद्रियांच्या द्वारा त्या त्या इंद्रियांच्या विषयांना ग्रहण करणे हेच त्याचे शिकार खेळणे होय.
त्याच्याद्वारा काळाचे ज्ञान होते ते संवत्सर म्हणजेच चंडवेल नावाचा गंधर्वराज होय. त्याच्या अधीन असणारे जे 360 गंधर्व म्हणून सांगितले आहेत ते दिवस होत आणि 360 गंधर्व स्त्रिया रात्री होत. हे आळीपाळीने फिरत राहून मनुष्याचे आयुष्य हरण करतात. वृद्धावस्था साक्षात कालकन्या होय. तिला कोणीही पुरुष पसंत करीत नाही. तेव्हा मृत्युरूप यवनराजाने लोकांचा संहार करण्यासाठी तिचा बहीण म्हणून स्वीकार केला. मानसिक क्लेश आणि शारीरिक कष्ट हेच त्या यवनराजाचे पायदळ आहे. तसेच प्राण्यांना क्लेश देऊन तत्परतेने मृत्यूच्या मुखात घेऊन जाणारे शीत आणि उष्ण हे दोन प्रकारचे ज्वर म्हणजेच प्रज्वार नावाचा त्याचा भाऊ होय. अशा प्रकारे हा देहाभिमानी जीव अज्ञानाने आच्छादित होऊन अनेक प्रकारचे अधिदैविक, अधिभौतिक व आध्यात्मिक कष्ट भोगीत 100 वर्षेपर्यंत मनुष्य शरीरात पडून राहतो. खरे पाहता तो निर्गुण आहे, परंतु प्राण, इंद्रिय आणि मनाच्या धर्मांना आपलेच आहेत असे समजून मी माझेपणाच्या अभिमानाने बांधला जाऊन क्षुद्र विषयांचे चिंतन करीत निरनिराळी कर्मे करीत राहतो. तो जरी स्वयंप्रकाश असला तरी सुद्धा तो जोपर्यंत सर्वांचे परमगुरु आत्मस्वरूप श्री भगवंतांच्या कालरूपाला जाणत नाही तोपर्यंत प्रकृतीच्या गुणांमध्येच बांधलेला राहतो. त्या गुणांचा अभिमानी असल्यामुळे तो पराधीन होऊन सात्विक, राजस आणि तामस कर्मे करू लागतो, कर्मे करतो आणि त्या कर्मानुसार निरनिराळ्या योनीमध्ये जन्म घेतो. तो कधी सात्विक कर्माच्या योगाने प्रकाशमान अशा स्वर्गलोकी लोकात जातो, कधी राजस कर्मांमुळे दुःखमय रजोगुणी लोकात जातो. तेथे त्याला विविध कर्मांचे क्लेश भोगावे लागतात आणि कधी तमोगुणी कर्माच्या द्वारा शोकमय तामसी योनीमध्ये जन्म घेतो. अशा प्रकारे आपली कर्मे आणि गुणांच्या अनुसार देवयोनी, मनुष्ययोनी किंवा पशुपक्षी योनीत जन्म घेऊन तो अज्ञानांध जीव कधी पुरुष, कधी स्त्री तर कधी नपुंसक होतो. भुकेने व्याकुळ झालेला बिचारा कुत्रा दारोदार भटकत आपल्या प्रारब्धानुसार कुठे काठीचा मार खातो तर कुठे अन्न खातो. त्याप्रमाणे हा जीव चित्तामध्ये अनेक प्रकारच्या वासना घेऊन उच्च नीच मार्गाने वर खाली किंवा मध्यम लोकात भटकत आपल्या कर्मानुसार सुख दुःखे भोगीत राहतो. अधिदैविक आणि अधिभौतिक आणि आध्यात्मिक या तीन प्रकारच्या दुःखांपैकी कोणत्याही एकातून जीवाची सर्वथैव सुटका होऊ शकत नाही. जरी असे कधी वाटले तरी ती फक्त तात्कालिक आहे.
एखाद्याने डोक्यावर भारी बोजा घेऊन जाताना तो कधी खांद्यावर घ्यावा, त्याप्रमाणे दुःखातून सुटण्याच्या सर्व प्रक्रिया समजाव्या. जरी एखाद्या उपायाने मनुष्याची एका प्रकारच्या दुःखातून सुटका झाली तरी दुसरे दुःख त्याच्या डोक्यावर येऊन स्वार होते. हे राजा, ज्याप्रमाणे एका स्वप्नातून पडणारे दुसरे स्वप्न हा स्वप्नातून कायमची सुटका करून घेण्याचा उपाय होऊ शकत नाही, त्याप्रमाणे कर्मफलभोगातून कायमची सुटका होण्याचा कर्म हा मुळीच उपाय होऊ शकत नाही. कारण कर्म आणि कर्मफलभोग दोन्हीही अविद्येने युक्त असतात. जसे आपल्या मनोमय लिंगशरीराचे स्वप्नावस्थेत विहार करणाऱ्या प्राण्यांना स्वप्नांमध्ये प्रत्यक्ष पदार्थ नसतानाही त्यांचा भास होतो, तसेच हे दिसणारे पदार्थ खरोखर नसतानाही अज्ञाननिद्रा असेपर्यंत खरेच वाटतात आणि जीवाला जन्म मरणरूप संसारातून मुक्ती मिळत नाही. म्हणून यापासून कायमची सुटका होण्याचा आत्मज्ञान हाच एकमेव उपाय आहे. ज्या अविद्येमुळे परमार्थस्वरूप आत्म्यालाही जन्ममरणरूप अनर्थ परंपरा प्राप्त झाली आहे, तीपासून सुटका गुरुस्वरूप श्रीहरीविषयी अनन्य भक्ती निर्माण झाल्यावरच होऊ शकते. भगवान वासुदेवामध्ये एकाग्रतापूर्वक सम्यक ज्ञानाने निर्माण केलेला भक्तिभावच ज्ञान आणि वैराग्य निर्माण करतो. हे राजर्षी, हा भक्तिभाव भगवंताच्या कथांच्या आश्रयाला राहतो. म्हणून तो श्रद्धापूर्वक त्या कथा दररोज ऐकतो किंवा वाचतो, त्याला अगदी लवकर त्याची प्राप्ती होते. राजा, ज्या ठिकाणी भगवद्गुण सांगण्यासाठी आणि ऐकण्यासाठी तत्पर असणारे विशुद्ध चित्ताचे भगवद्जन राहतात, त्या साधू समाजात सगळीकडून महापुरुषांच्या मुखातून निघालेल्या श्रीमधुसूदन भगवंताच्या चरित्ररूप शुद्ध अमृताच्या अनेक नद्या वाहत असतात. जे लोक अतृप्त चित्ताने ऐकण्यासाठी तत्पर होऊन आपल्या कानांनी त्या अमृताचे सेवन करून तृप्त होतात, त्यांना तहान, भूक, क्षय, शोक आणि मोह कधीच बाधा करू शकत नाही. अरेरे, नैसर्गिकरित्या प्राप्त होणाऱ्या तहान, भूक या विघ्नांनी सदैव घेरलेला जीवसमुदाय श्रीहरींच्या कथामृत सागरावर का बरे प्रेम करीत नाही? साक्षात प्रजापतींचेही पती असलेले ब्रह्मदेव, भगवान शंकर, स्वयंभू मनु इत्यादी प्रजापतिगण सात्त्विक सनकादिक आहेत. सनकादिक, नैष्ठिक ब्रह्मचारी, मरीची, अत्री, अंगिरा, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, क्रतु, भृगु, वशिष्ठ आणि मी असे जितके ब्रह्मज्ञानी मुनी आहेत ते सर्वजण वाङ्मयात पारंगत असूनही तप, उपासना आणि समाधींच्या द्वारे सर्वसाक्षी परमेश्वराला पाहण्याचा प्रयत्न करीत असले तरी पाहू शकले नाहीत. अनंत वेदांचा अभ्यास करून मंत्रांमध्ये सांगितलेल्या वज्रधारी इत्यादी गुणांनी युक्त इंद्रादी देवतांच्या रूपांमध्ये असणाऱ्या त्या परमात्म्याचे यज्ञांनी पूजन करणे सुद्धा त्याच्या स्वरूपाला जाणत नाहीत. हृदयामध्ये वारंवार चिंतन केल्याने भगवान ज्यावेळी ज्याच्यावर कृपा करतात त्याचवेळी तो लौकिक परमार्थ, तो लौकिक व्यवहार आणि वैदिक कर्मांविषयीचा दुराग्रह सोडून देतो. बर्हिष्मन, तू या कर्मांमध्ये परमार्थबुद्धी ठेवू नकोस. ही कर्मे ऐकण्यास गोड वाटतात, परंतु परमार्थाला स्पर्शही करीत नाहीत. केवळ अज्ञानामुळेच ही परमार्थासारखी वाटतात. बुद्धी मलिन झालेले जे कर्मकांडी लोक वेदांना कर्मपर समजतात ते त्यांचे मर्म जाणत नाहीत. याचे कारण जेथे भगवान जनार्दन आहे तेच आपले स्वरूपभूत आत्मा हे तत्व ते जाणत नाहीत. पूर्वेकडे टोके असलेल्या दर्भांनी संपूर्ण पृथ्वीला आच्छादित करून व अनेक पशूंचा वध करून तू मोठा कर्माभिमानी आणि गर्विष्ठ झाला आहेस. परंतु वास्तविक तुला कर्म किंवा उपासना यापैकी कशाचेही रहस्य माहीत नाही. ज्याप्रमाणे श्रीहरींना प्रसन्न केले जाऊ शकते तेच वास्तविक कर्म आहे आणि जिच्यामुळे भगवंतामध्ये चित्त स्थिर होते तीच उपासना आहे. श्रीहरी सर्व देह धारण करण्याचे, आत्मा नियमन करणारे आणि स्वतंत्रपणे कारण आहेत. म्हणून त्यांचे चरण मनुष्याचे एकमेव आश्रयस्थान आहे आणि त्यापासून संसारातील सर्वांचे कल्याण होऊ शकते. ज्याच्यापासून कोणाला जराही भीती वाटत नाही तोच त्याचा प्रियतम आत्मा होय. हे जो पुरुष जाणतो तोच ज्ञानी होय आणि तो जो ज्ञानी आहे तोच गुरु व तोच साक्षात श्रीहरी होय. श्री नारायण म्हणतात, पुरुषश्रेष्ठ, आतापर्यंत जे काही सांगितले त्यातून तुझ्या प्रश्नांचे उत्तर दिले गेले. आता मी एक तुला चांगल्याप्रमाणे निश्चित केलेले गुप्त साधन सांगतो, लक्षपूर्वक ऐक. एका बागेमध्ये एक हरीण हरणीसह कोवळे गवत खात फिरत आहे. भुंग्यांचे मधुर गुंजारव ते ऐकत आहे. त्याच्या त्याच्या समोरच दुसरे जीव मारून पोट भरणारे लांडगे त्याच्याकडे पाहत आहेत आणि पाठीमागून एका शिकाऱ्याने त्याचा वध करण्यासाठी त्याच्यावर बाण सोडला आहे. परंतु हरिण इतके बेसावध आहे की त्याला याचा पत्तासुद्धा नाही. अशा या हरणाचा विचार कर. राजा, या स्वरूपाचा असे ऐक. मरणाच्या जबड्यातील हे हरिण तू आहेस. तू आपल्या दिशेवर विचार कर. या स्त्रिया फुलांप्रमाणे दिसण्यात सुंदर आहेत. या स्त्रियांचे राहण्याचे घर म्हणजे पुष्पवाटिका आहे. यामध्ये राहून तू फुलांमधील मध आणि सुगंधाप्रमाणे क्षुद्र सकाम राहून तू फुलातील मध आणि सुगंधाप्रमाणे क्षुद्र सकाम कर्माचे फल म्हणून जीभ आणि ज्ञान इंद्रियाला प्रिय वाटणाऱ्या भोजन आणि स्त्रीसंग इत्यादी तुच्छ भोगांना शोधित आहेत. स्त्रियांच्या संगतीत राहून आपले मन तू त्यांच्यामध्येच गुंतवून ठेवले आहेस. स्त्री पुत्रादिकांचे मधुर भाषण म्हणजेच भुंग्याचा मधुर गुंजारव होय. तुझे कान त्यातच अत्यंत आसक्त झाले आहेत. समोरच लांडग्याच्या कळपाप्रमाणे काळाचे अंश रात्रंदिवस तुझे आयुष्य हिरावून घेत आहेत. परंतु तू त्याची काहीही पर्वा न करता गृहस्थसुखामुळे दंग होऊन राहिला आहेस. तुझ्या मागे चुपचुपपणे आलेला शिकारी काळ आणि लपविलेल्या बाणाने तुझे हृदय लांबूनच घायाळ करू पाहतो आहे. अशा प्रकारे स्वतःला हरिणीच्या स्थितीत आहोत असे समजून तू आपले चित्त हृदयात स्थिर कर आणि नदीप्रमाणे प्रवाहित होणाऱ्या श्रवणेंद्रियाच्या बाह्य वृत्तीला चित्तामध्ये स्थापन कर. अंतर्मुख हो. जेथे कामी पुरुषांची चर्चा चालू असते तो गृहस्थाश्रम सोडून परमहंसाचा आश्रय असणाऱ्या श्रीहरींना प्रसन्न कर आणि हळूहळू सर्व विषयांपासून परावृत्त हो. प्राचीनबर्ही म्हणाला, भगवान, आपण कृपा करून मला जे उपदेश केला तो मी ऐकला व विशेष रूपाने त्याच्यावर विचारसुद्धा केला. मला कर्माचा उपदेश करणाऱ्या या आचार्यांना निश्चितपणे याचे ज्ञान नाही, नाहीतर त्यांनी मला त्याचा उपदेश का बरे केला नसता? हे देवर्षे, अमृतत्वाविषयी माझ्या आचार्यांनी माझ्या मनात जो संशय निर्माण केला होता त्याचे आपण पूर्णपणे निराकरण केलेत. या विषयात इंद्रियांची गती नसल्यामुळे मंत्रद्रष्ट्या ऋषींनासुद्धा मोह होतो.
देववेत्त्यांचे म्हणणे ठिकठिकाणी ऐकिवात आहे की पुरुष या लोकात ज्याच्याद्वारे कर्म करतो तो स्थूल शरीर इथेच सोडून कर्मानेच बनलेल्या दुसऱ्या देहाने परलोकात त्याचे फळ भोगतो. पण जी जी कर्मे इथे केली जातात ती तर दुसऱ्याच क्षणी अदृश्य होतात, तीच फळ देण्यासाठी परलोकात जाऊ शकत नाहीत. श्री नारद म्हणाले, ज्या मन प्रधान लिंग शरीराच्या साहाय्याने मनुष्य कर्म करतो ते मरणानंतरही त्याच्या बरोबरच राहते. म्हणून तो परलोकात प्रत्यक्षपणे स्वतः त्याच्याद्वारा कर्माचे फळ भोगतो. मनुष्य या स्थूल शरीराचा स्वप्नात अभिमान सोडून देतो, परंतु याच्यासारख्याच किंवा याच्यापेक्षा भिन्न प्रकारच्या पशु पक्षी इत्यादी शरीराने तो मनामध्ये संस्काररूपाने असलेल्या कर्माचे फळ भोगीत असतो. या मनाच्या द्वारा जीव ज्या पुत्रादींना हे माझे आहेत आणि देवहीला कधी देहादींना हा मी आहे असे म्हणतो, तोच त्याच्यासाठी केलेल्या पाप पुण्यादी कर्मांना स्वतःही कर्मे मानतो आणि त्यामुळेच त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. ज्याप्रमाणे ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय यांच्या कृत्यांमुळे त्यांना प्रेरणा देणाऱ्या चित्ताचे अनुकरण केले जाते, त्याचप्रमाणे चित्ताच्या वेगवेगळ्या प्रकारच्या वृत्तींमध्ये पूर्वजन्माच्या कर्मांचे सुद्धा अनुमान करता येते. कधी कधी असे अनुभवास येते की ज्या वस्तूचा या शरीराने कधीही अनुभव घेतला नाही, ती कधी पाहिली नाही किंवा कधी ती जशी असते तसाच तिचा स्वप्नात अनुभव घेतला आहे. राजन, तू असे निश्चित समज की लिंग देहाच्या अभिमानी जीवाला त्या वस्तूंचा अनुभव पूर्वजन्मी असलेला आहे. कारण जी वस्तू अनुभवली नसेल तिची मनात वासना निर्माण होऊ शकत नाही. राजन, तुझे कल्याण असो. मनुष्याचे पूर्वीचे रूप आणि भावी शरीरादिकांविषयी मनच सांगू शकते आणि जन्माचा अंतर्भाव कधी कधी राजन, तुझे कल्याण असो. मनुष्याचे पूर्वीचे रूप आणि भावी शरीरादिकांविषयी मनच सांगू शकते आणि त्यांचा पुनर्जन्म होणार नाही. त्याच्या विदेहमुक्तीविषयीही त्याचे मनच सांगते. कधीकधी स्वप्नांमध्ये देश, काल किंवा क्रिया यांसंबंधी अशा गोष्टी पाहिल्या जातात की ज्या पूर्वी कधी पाहिल्या किंवा ऐकल्या नव्हत्या. समुद्र, दिवसा तारे आणि आपले डोके छाटलेले पाहणे इत्यादी दिसण्यास निद्रादोष हेच कारण मानले पाहिजे. इंद्रियांनी अनुभव घेण्याजोगे पदार्थ मनाच्या समोर मनाच्या समोर वारंवार येतात आणि भोग संपल्यावर नाहीसे होतात. त्याच्या इंद्रियांना अनुभव येत नाही असा कोणताही पदार्थ नाही, कारण सर्व जीवांना मन आहे. जर एखादे वेळी भगवत्चिंतनात रममाण झालेले मन विशुद्ध सत्वादी स्थिर झाले तर त्या मनाला भगवंताचा संसर्ग झाल्यामुळे लगेच सर्व विश्वाचेही ज्ञान होऊ शकते. असे राहू दिसत नसतानाही प्रकाशमय चंद्राच्या संसर्गाने दिसू लागतो. जोपर्यंत गुणांपासून उत्पन्न झालेली बुद्धी, मन, इंद्रिय आणि शब्दादी विषयांचा समूह यांपासून हा अनादि लिंग देह बनलेला आहे, तोपर्यंत जीवांचा स्थूल देहाविषयी असलेला मी माझे हा भाव जात नाही. सुषुप्ती, मूर्छा, अत्यंत दुःख, मृत्यू आणि तीव्र ताप असलेला असतानाही इंद्रियांच्या व्याकुळतेमुळे मी माझे हे हा भाव जात नाही. सुषुप्ती, मूर्छा, अत्यंत दुःख, मृत्यू आणि तीव्र ताप असलेला असतानाही इंद्रियांच्या व्याकुळतेमुळे मी माझे हे स्पष्टपणे जाणवत नसेल तरी त्यावेळी सुद्धा त्यांचा अभिमान असतोच. ज्याप्रमाणे अमावस्येच्या रात्री चंद्र असूनही दिसत नाही, त्याचप्रमाणे तारुण्यात स्पष्टपणे प्रतीत होणारे 11ही इंद्रियांचे कार्य गर्भावस्था आणि बाल्यावस्थेमध्ये ती इंद्रिये असूनसुद्धा त्यांचा पूर्ण विकास न झाल्याकारणाने प्रतीत होत नाही. जसे स्वप्नात कोणत्याही वस्तूंचे अस्तित्व नसतानाही भासणारे पदार्थ जागे झाल्याशिवाय नाहीसे होत नाही, त्याप्रमाणे सांसारिक वस्तू मिथ्या असल्या जरी त्यांचे चिंतन करणाऱ्या जीवांची अंतर. अशा प्रकारे पंचतन्मात्रांनी बनलेला हा 16 तत्वांच्या रूपाने विकसित झालेला हा तीन गुणांचा समूह म्हणजे लिंग शरीर होय. हे चेतनाशक्तीचे युक्त झाले की त्यालाच जीव म्हणतात. याच्याद्वाराच पुरुष निरनिराळे देह धारण करतो व त्याचा त्याग करतो. तसेच विषयांमुळे तो हर्ष, शोक, भय, दुःख आणि सुख यांचा अनुभव घेतो. ज्याप्रमाणे जळू जोपर्यंत दुसरे गवताचे पाते पकडीत नाही तोपर्यंत पहिले जोडीत नाही, त्याचप्रमाणे जीव मरणकाल जवळ आल्यावर जोपर्यंत देहप्राप्तीला कारण असणारी कर्मे सांगून दुसरे शरीर धारण करतो, दुसरे शरीर धारण करीत नाही, तोपर्यंत पहिल्या तोपर्यंत पहिल्या शरीराचा अभिमान सोडित नाही. राजन, हे मनप्रधान शरीर लिंगच नावाच्या जन्माचे कारण आहे. जीव जेव्हा इंद्रियांनी भोगलेल्या भोगांचे चिंतन करीत वारंवार त्यांच्यासाठीच कर्मे करतो, तेव्हा ती कर्मे होत राहिल्याने अविद्येमुळे तो देहादिकांच्या कर्मांनी बांधला जातो. म्हणून त्या कर्मबंधनातून सुटण्यासाठी संपूर्ण विश्व भगवत्प्रभू आहे असे समजून सर्व प्रकारे श्रीहरींचे भजन कर. त्यांच्यापासून या विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय होतो. मैत्रेय म्हणतात, भागवतश्रेष्ठ नारदांनी राजा प्राचीनबर्हीला जीव आणि ईश्वराच्या स्वरूपाचे दिग्दर्शन केले. नंतर ते त्याचा निरोप घेऊन सिद्धलोकी गेले. राजर्षी प्राचीनबर्हीसुद्धा प्रजापालनाची जबाबदारी पुत्रांवर सोपवून तपस्या करण्यासाठी कपिलाश्रमाकडे गेला. तेव्हा त्या वीरवराने सर्व विषयांची आसक्ती सोडून एकाग्र मनाने भक्तिपूर्वक श्रीहरींच्या चरणकमलांचे चिंतन करीत एक सरळ रूपमुक्ती मिळवली जाते. मुक्ती मिळविली. पुण्यशील विदुरा, देवर्षी नारदांनी रूपकाने सांगितलेले हे आत्मज्ञान तो पुरुष ऐकेल किंवा दुसऱ्याला ऐकवेल, त्याची या लिंगदेहाच्या बंधनातून सुटका होईल. देवर्षी नारदांच्या मुखातून बाहेर पडलेले हे आत्मज्ञान भगवान मुकुंदांच्या यशाशी संबंधित असल्या देवर्षी नारदांच्या मुखातून पडलेले हे आत्मज्ञान भगवान मुकुंदांच्या यशाशी संबंधित असल्यामुळे त्रैलोक्याला पवित्र करणारे, अंतःकरण शुद्ध करणारे तसेच सर्वोत्कृष्ट फल देणारे आहे. जो पुरुष हे ऐकेल तो सर्व बंधनातून मुक्त होईल आणि पुन्हा या संसार चक्रात अडकणार नाही. अध्याय 6वा समाप्त. जीव कोणत्याही प्रकारे कर्माचे फळ भोगतो हा संशय नाहीसा होतो. अध्याय 19वा समाप्त.